नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. रेठरे खुर्द ग्रामपंचायतीचा अजब कारभाराचा नमुना मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी सध्या धुनी धुण्यासाठी ज्या महिला वर्ग कृष्णा नदीकडे येत असतो आणि त्याच्या बाजूलाच रेठरे खुर्द ग्रामपंचायतीने अशी कचरा कुंडी केली आहे. मोठ्या प्रमाणात कचरा टाकला आहे. त्यामध्ये पावसाचं पाणी साचल्याने सध्या परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. बाजूला जिल्हा परिषदेची शाळा आहे. या सर्व गोष्टीचा सध्या नाहक त्रास विद्यार्थ्यांना आणि कृष्णा नदी काठावर ये जा करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतोय. आपण हे दृश्य पाहताय कचरा कुंडीची, कशा प्रकारे ही कचरा कुंडी ग्रामपंचायतीने सध्या केलेली आहे. समजा नदीचं पात्र जर वाढलं तर ही जी कचरा कुंडी आहे ही पात्रामध्ये पूर्णपणे निघून जाणार आहे. त्यामुळे माणसाच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे तो देखील उद्भवणार आहे. तरी ग्रामपंचायतीने याबाबत तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी जी कचरा कुंडी केली आहे ती अन्य ठिकाणी करावी अशी मागणी रेठरे खुर्द मधील महिला वर्ग करतोय. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.
ती कचरा बिचरा वाटत, ती कुत्री बित्री वडती, ती ती तसं चपलासनी चिकटून बिकटून जाते, ढास बीस होणार आणि ती ही होणार.
होते ते ना, येणार जाणाऱ्यासनी त्रास होतो या.
त्रास होतो.
हा, वास मारतय नाहीतर काय होतंय बघतायसा.
ती रस्ता.